सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हरतालिके hartalika आहे, म्हणजेच हरतालिकेची पूजा करतो आपण सर्वजण. hartalika हे व्रत सर्व व्रतामध्ये खूप श्रेष्ठ असे व्रत आहे आणि माता पार्वतीनं भगवान शंकर हे पती स्वरूपात मिळावे यासाठी हे व्रत केले होते. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आज hartalika व्रत आणि त्या व्रताची पूजा कशी करायची अगदी सोप्या पद्धतीनं, पूजेसाठी आपल्याला कोणते साहित्य लागते, तसेच ज्या पण महिला ज्या पण कुमारिका मुली हा उपवास करतात तर हा उपवास जेव्हा आपण करतो तेव्हा ह्या उपवासाला कोणते पदार्थ आपल्याला खायचे आहेत आणि कोणते पदार्थ आपल्याला ह्या दिवशी खायचे नाहीत याविषयी सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. तसेच ज्या पण महिला ह्या उपवास करणं ज्या महिलांना शक्यच होत नाही, म्हणजे काही महिलांना औषध गोळ्या चालू असतील किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम असतील, यामुळे ह्या महिलांना हे उपवास करण्याची खूप इच्छा असते, पण त्यावेळेला तर त्यांना उपवास करणं शक्य होत नसेल तर त्यांनी त्या महिलांनी hartalika व्रताच्या दिवशी कोणते पदार्थ खायचे ह्याविषयी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. hartalika व्रत हे खूप श्रेष्ठ असे व्रत आहे आणि आपण सर्वजण सर्व महिला स्त्रिया हरतालिकेचं व्रत हे त्यांच्या पद्धतीनुसार करत असतात. काही महिला हे हरतालिकेचं व्रत हे निर्जली करतात, म्हणजेच त्या दिवशी व्रता दिवशी पाणीसुद्धा ते सेवन करत नाहीत, अगदी कडकडीत ते उपवास करतात, त्यांच्या पद्धतीनुसार ते उपवास करतात. पण काही महिला हे फळहार घेऊन सुद्धा ह्या दिवशी उपवास करतात. ज्या महिलांना ज्या पद्धतीनं उपवास करणे शक्य होईल त्या पद्धतीनं त्यांनी उपवास करू करावा hartalika व्रताचा. तर आता मी तुम्हाला प्रथम सांगते की hartalika व्रत हे जेव्हा आपण करणार आहोत त्या दिवशी पूजा कशी करायची ह्याविषयी सांगते प्रथम मी तुम्हाला. हरतालिकेचं व्रत ज्या दिवशी आहे म्हणजे सव्वीस ऑगस्ट ह्या दिवशी मंगळवारीच हरतालिकेचं व्रत आलेलं आहे. सर्व कुमारिका मुलींनी आणि स्त्रियांनी ह्या दिवशी आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची, आपल्या दारामध्ये रांगोळी काढायची, उंबऱ्याची पूजा करायची. आता प्रत्येकाच्या घरामध्ये पद्धत वेगवेगळी असते. काहींच्या घरामध्ये हरतालिकेचं पूजन हे करतात, पण शेजारी जर एखाद्याच्या घरामध्ये हरतालिकेचं पूजन केलं असेल तिथं जाऊन ते पूजा करतात, किंवा एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा गणपतीच्या मंदिरामध्ये सुद्धा हरतालिकेची पूजा ही केली जाते, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही महिला किंवा कुमारिकाने जरी पूजा केली तरी सुद्धा चालू शकते. आणि जरी तुमच्या घरामध्ये हरतालिकेची पूजा होत असेल तर तुम्ही घरामध्ये केली तरी सुद्धा चालू शकते. तर मी तुम्हाला सांगते की हरतालिकेची पूजा कशी करायची. ज्या घरामध्ये किंवा ज्या ठिकाणी हरतालिकेचे पूजन केले जाते तिथे तुम्ही एक पाट घ्यायचा, त्या पाटावर तुम्हाला लाल कलरचं वस्त्र अंथरायचं आहे आणि ज्या हरतालिकेच्या दोन मूर्ती असतात, एक मूर्ती म्हणजे hartalika असते आणि दुसरी मूर्ती ही असते तिची सखी असते. अशा पद्धतीनं दोन्ही मूर्तीची म्हणजेच दोघी जणींची आपल्याला तिथे स्थापना करायची आहे. त्यांना फुलं अक्षदा सर्व व्हायचे आहेत आणि तिच्या त्याच समोर आपल्याला शिवलिंग म्हणजे शंकर भगवान शंकरांचे शिवलिंग हे स्थापन करायचे आहे. आता हे शिवलिंग तुम्हाला वाळूच्या साहाय्याने बनवायचे असते. त्यानंतर तुम्हाला त्या शिवलिंगाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे.
तर प्रथम मी तुम्हाला सांगते की शिवलिंगाची पूजा आणि माता माता hartalika आणि तिची सखी यांच्या पूजेसाठी आपल्याला कोणतं साहित्य लागतं. तर प्रत्येक पद्धत किंवा प्रत्येकांच्या ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते, त्यामुळे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं आणि मला जेवढी माहिती आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगते की पूजेमध्ये कोणत्या वस्तू घ्या घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला त्या दिवशी ना पूजा करत असताना तुम्हाला प्रथम गणपतीची सुद्धा एक छोटीशी मूर्ती त्या पाटावरती ठेवायची आणि प-, प्रथम आपल्याला गणपतीच्या मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे. अक्षता, फुले, हळदी कुंकू, अष्टीगंध, एक हराळी आणि त्यानंतर लाल आपल्याला जास्वंदीचं फूल वाहून गणपतीची प्रथम आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यांचं शिवलिंग बनवलेलं असतं, त्या शिवलिंगाला आपल्याला बेल व्हायचं आहे, तसेच भस्म अर्पण करायचं आहे, अष्टीगंध अर्पण करायचं आहे आणि चुकूनही त्यांना हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं नाही. तुमच्याकडे जो बेल असेल तो बेलसुद्धा तुम्हाला त्यांना अर्पण करायचा आहे. पांढरे फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. अशा आपल्याला शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. पूजेमध्ये तुम्हाला पाच झाडांची पाच ढाळे म्हणजे वेगवेगळ्या झाडांची म्हणजे आंब्याचा एक ढाळा किंवा पेरूचा एक ढाळा अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या झाडाची वेगवेगळे एक एक ढाळे तुम्हाला पाच प्रकारचे घ्यायचे आहेत पूजेमध्ये. त्याच पद्धतीने तुम्हाला पाच प्रकारची फळेसुद्धा घ्यायची आहेत. केळी, सफरचंद, चिक्कू, आंबा, पेरू, तुमच्याकडे जो जे फळ असेल त्या फळांमधले पाच फळं तुम्हाला घ्यायचे आहेत पूजेसाठी. त्यानंतर तुम्हाला हे सर्व पालवी त्या शिवलिंगाला आणि माता पार्व सॉरी माता hartalika आणि तिची सखी जी तिथं आहे, जिथं तुम्ही आपण स्थापना केली त्या सर्व तिथे तुम्हाला हे सर्व पाच पालवी जे आहे ती तिथे तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक पौतं बनवायचं आहे. कापसाचे दोन तुम्हाला पौते बनवायचे आहेत आणि ते दोन्हीही आपल्याला मूर्तीला म्हणजेच hartalika माता आणि तिची सखी ह्या दोघींनाही घालून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला फुले, तुमच्याकडे जी फुले असतील ती फुलं सर्वांना घालून घ्यायची आहे. फक्त शिवलिंगाला आपल्याला त्या दिवशी वा-, शिवलिंगाला आपल्याला दुसरं कोणतंही फूल अर्पण करायचं नाही. फक्त आणि फक्त पांढऱ्या रंगाचं फुलच आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही थोडक्यात पूजा करू शकता. त्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर धूप वगैरे अगरबत्ती लावायची आणि जी फळं होती ती फळंसुद्धा तुम्हाला पाच प्रकारची फळं तिथं ठेवायची आहेत. आणि तुम्ही जे काही पंचामृत म्हणजे आपण जे दूध आणि साखर जे मिक्स करून आपण जे घेऊन जातो पूजा करण्यासाठी, आपण घरी जरी असेल तरी वाटीमध्ये तुम्हाला पंचामृत बनवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही दुसरीकडे म्हणजे शेजारी जर तुमच्या इथं जर हरतालिकेचं पूजन होत असेल तिथं जाऊन जरी तुम्ही पूजा करणार असेल तरीसुद्धा तुम्हाला जाताना वाटीमधून दूध आणि पंचामृत असं बनवून घेऊन जायचं आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला hartalika hartalika मातेला, तिच्या सखीला आणि शिवलिंगाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला फळाचा नैवेद्य जरी तुम्ही तिथं दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर तुम्हाला ती hartalika मातेची कहाणी वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि पूजन तुम्ही करू शकता. आणि ही पूजा तुम्हाला बाराच्या आधीच त्या दिवशी करायची आहे आणि जेणेकरून पूजा केल्यानंतरच तुम्हाला जो काय असेल फलाहार वगैरे तो तुम्हाला सेवन करायचा आहे. यासाठी शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही बाराच्या आत ही पूजा करून घ्या. तर आता मी तुम्हाला पूजेविषयी सर्व सांगितलं की पूजा अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याकडे जेवढ्या वस्तू आहेत त्या वस्तू अगदी मनापासून जेवढं तुम्ही करणार तेवढंच ते भगवान शंकरांपर्यंत आणि माता पार्वतीपर्यंत म्हणजेच hartalika मातेपर्यंत तिची सखी जे काही गणपती बाप्पा असतील त्या सर्वांपर्यंत ही पूजा पोहोचणार आहे. आता खूप असे व्हिडिओ ह्याविषयी बनवलेले आहेत, खूप असे तुम्हाला पूजेचं सामान त्यांनी सांगितले, साहित्य सांगितले. बरोबर आहे, जेवढ्या जर वस्तू आपण जेवढं अर्पण करू तेवढं चांगलंच आहे, पण आपल्याकडे जर तेवढ्या वस्तू जर नसतील तर आपल्याकडे ज्या वस्तू आहेत, जे पाच ढाळे आहेत, पाच फळं आहेत, ते जरी तुम्ही साधे अर्पण केले तरीसुद्धा चालू शकतात. तर hartalika मातेचा उपवास हा आपण आधीपासून सर्व स्त्रिया मुली ह्या करत आलेल्या असतात. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे आणि प्रत्येकाची पद्धतीनुसार त्यांनी उपवास हा करावा. आता काही महिला, काही स्त्रिया ह्या अगदी कडकडीत उपवास पहिल्यापासून करत आलेल्या असतात, त्यामुळे त्यांनी अगदी कडकडीत म्हणजे काय तर आपण त्या दिवशी दिवसभर पाणीसुद्धा सेवन करायचं नाही, असा आपण अगदी निर्जली उपवास त्या दिवशी दिवसभर करायचा आहे. आणि ज्या महिला फळ आहार घेऊन उपवास करतात त्यांनी ह्या दिवशी कोणत्याही प्रकारची फळं तुम्ही खाऊन उपवास दिवसभर करू शकता. आता फळ आहारमध्ये काय खायचं आपल्याला, तर जेवढं शक्य होईल तेवढं ह्या hartalika मातेच्या उपवासाला तुम्हाला गोडच पदार्थ खायचे आहेत. आता गोड पदार्थ तुम्ही दूध खाऊ दूध घेऊ शकता, दही घेऊ शकता, ताक घेऊ शकता, किंवा तुम्ही जी काही फळं असतील तुमच्याकडे, केळी, आंबा किंवा थोडक्यात चिक्कू, पेरू, सफरचंद, ही जी कोणती पण फळं असतील ती सर्व फळं या दिवशी तुम्ही खाऊ शकता. तुम्ही ह्या दिवशी राजगिऱ्याचे लाडू खाऊ शकता किंवा राजगिऱ्याचे एक छोटीशी भाकरी बनवून खाऊ शकता, शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकता. अशा आता हे सांगितलं की उपवास कशा पद्धतीने करायचा. फक्त तुम्हाला आता एक गोष्ट सांगते की hartalika मातेचा उपवास जी पण व्यक्ती करते, जी पण स्त्री करते, तिनं ह्या दिवशी चुकूनही तिखट तेलकट आपल्याला खायचं नाही. या दिवशी जर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी ही इतर उपवासाला चालते, पण hartalika मातेच्या उपवासाला साबुदाण्याची खिचडी जर तुम्ही केली तर तुम्हाला ती गोडच करावी लागेल, तुम्हाला मिरचीचा वापर त्याच्यामध्ये करायचा नाही. किंवा तुम्ही साबुदाण्याची खीर बनवून सुद्धा ह्या दिवशी खाऊ शकता. जेवढं शक्य होईल, जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करा, की फक्त ह्या उपवासाला तिखट तेलकट हे पदार्थ खाऊ नका. जेवढा उपवास गोड पदार्थ खाऊन करता येईल तेवढा गोड पदार्थ खाऊनच हा उपवास करा. आणि ज्यांना पण हा उपवास करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं ह्या दिवशी हे पण सांगते. तर ज्या महिलांना काही कारणामुळे हा उपवास करणं शक्य होत नाही त्या महिलांनी काय करायचं, कारण त्या पूर्वीपासून हा उपवास करत आलेल्या असतात आणि काही कारणामुळे, काही प्रॉब्लेममुळे त्यांना जर ह्या वर्षीचा उपवास करणं शक्य होत नसेल तर त्यांनी फक्त ओम पार्वती पतये नम आणि ओम नमः शिवाय ह्याचा ह्या मंत्राचा अखंड जप करायचा, नामस्मरण दिवसभर करायचं. तुमच्या देवघराजवळ बसायची तर तुम्ही माता पार्वतीची आणि जिथं शिवलिंग स्थापन केलं असतं, जिथं hartalika मातेचे पूजन केलं असतं तिथं तुम्हाला हात जोडून बसायचं आणि ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही गोड पदार्थाचा आणि फळांचं सेवन करण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे.
तर अजून एक गोष्ट सांगायची राहिली की hartalika व्रत हे ज्या दिवशी आहे म्हणजेच मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दिवशी, त्या दिवशी दिवसभर आपल्याला ओम पार्वती पतये नमः आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा अखंड जप नामस्मरण आपल्याला आपल्या मुखामध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने hartalika मातेचे पूजन कसे करायचे आणि उपवास कसा करायचा, उपवासाला कोणते पदार्थ खायचे याविषयी माहिती दिलेली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब.